स्थानिक शेतकरी आणि गावकरी यांना काळ ठरणारे कर्जत तालुक्यातील तमनाथ येथे उल्हास नदी पात्रातील बांधकाम आणि भराव त्वरित थांबवा असे निवेदन देत भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाने आक्रमक पवित्रा घेत उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र निवडणूक आचारसंहितेमुळे कर्जत तहसीलदार यांनी उपोषणाला परवानगी नाकारली असल्याने भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली आहे. गेल्या काही दिवसांपासून कर्जत तालुक्यातील तमनाथ गावातील नदीच्या काठी सर्व नियमांचे उल्लंघन करून कॉन्क्रीटची भिंत आणि भराव सुरू आहे असा आरोप करत गोगटे यांनी हे बांधकाम निष्कासित करण्याची मागणी केली आहे. या कामामुळे नदीचा प्रवाह बाधित होऊन आजूबाजूच्या गावांना पुराचा धोका निर्माण होऊन मोठ्या प्रमाणावर वित्तीय आणि जीवितहानी तसेच शेतीचे नुकसान होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कामाबाबत शेतकरी, गावकरी आणि विविध सामाजिक राजकीय संघटनांनी तक्रारी केल्यात, परंतु सरकारी यंत्रणा काही कारवाई करत नाही. त्यामुळे कोणाच्या वरदहस्ताने अथवा दबावाखाली हे काम सुरू आहे असा प्रश्न सुनील गोगटे यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला आहे. मंगळवार दिनांक 20 मार्च रोजी सुनील गोगटे यांनी कर्जत येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी आक्रमक पवित्रा घेत आपली भूमिका मांडली आहे. प्रशासकीय यंत्रणा जर कारवाई करत नसेल तर येत्या काळात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देऊ, तसेच गरज पडलीच तर हरित लवादामध्ये देखील तक्रार नोंदवून शेतकऱ्यांसाठी न्याय मागू असे सुनील गोगटे यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, आज ही पत्रकार परिषद बोलवण्यामागचा उद्देश आपल्याला कळवलेला आहेच आहे. गेली अनेक दिवस अनेक तक्रारी आपण उल्हास नदी पात्रामध्ये अनधिकृत भराव आणि बांधकाम होत आहे, RCC बांधकाम, याबाबत तक्रारी करत आहोत. खरं तर याची सुरुवात अशी झाली की बरेच दिवसापासून नदीकाठी भराव आणि बांधकाम चालू आहे. जाता येता सर्वसामान्य सुद्धा बघतात, पण काय चालू असेल, काही शेती काही काम चालू असेल अशी साधारण भावना असते. परंतु जेव्हा त्याचं स्वरूप वाढत चाललं तेव्हा तेथील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आणि मी किसान मोर्चाचं काम करतो म्हणून काही शेतकरी आपल्या नियमित संपर्कात असतात आणि मग शेतकऱ्यांनी दबक्या आवाजात तक्रार आमच्याकडे केली, आमचं जरा नाव घेऊ नका, आम्हाला काही तिथली लोकल बंधनं आहेत, परंतु आम्ही ह्या या गोष्टी आहेत की हे जे काही बांधकाम आणि भराव होतोय ह्याच्यामुळे नदीचं जे प्रसरण पावणारं पाणी आहे ते फुगवटा होऊन अचानक त्याच्यामध्ये भराव वाढल्यामुळे आमच्या गावाच्या शेतीचं, घराचं आणि जीवित हानी होण्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण या बाबतीत काहीतरी आवाज उचलावा. मग वस्तुस्थिती पाहण्याकरता आम्ही आमचे पदाधिकारी आणि काही लोक तिथे गेलो आणि वस्तुस्थिती बघितली की बाबा काय. आता त्याच भागातला मी म्हणजे माझं गाव आमचं मूळचं कोंढाणाच आहे, त्या भागातलाच आहे. त्या भागातला पाण्याचा किंवा तो पुराची जी परिस्थिती त्यावेळेस निर्माण होते, जिथे हे काम आहे सर्वे नंबर 29(1) हे सर्वे नंबर तमनाथचा सर्वे नंबर आहे, आडिवली गावाच्या सुरुवाताला आहे, महसुली सजा तमनाथ येतो. त्याच्यामध्ये जे काम चालू आहे तिथेच लो लाईन आहे आणि तिथून पाण्याचा प्रसरण पावतो. जेव्हा पूर येतो तेव्हा नदीची पातळी, जास्त पाऊस पडतो, नदीची पातळी वाढते, तेव्हा पाणी पसरतं आणि पूर एकदम घरात शिरत नाही. परंतु आता तिथे जर भराव केल्यानंतर पूर्णपणे रस्त्याच्या लेवलला भराव केल्यानंतर 2-2.5 एकरमध्ये भराव, आज जवळजवळ 8 ते 10 फूट भराव आणि संरक्षण भिंत 400-500 फुटाची लांबीची आणि 8 ते 10 फुटाची उंची वाढल्यानंतर हे पाणी प्रसरण न पावता अचानक वेगवेगळ्या त्याच्या आजूबाजूच्या 3-4 गावामध्ये म्हणजे मोहिली असेल, बीड असेल, तुमचं नेवाळी असेल, आवळस असेल, आडिवली असेल आणि तमनाथ. शिरशाला थोडं कमी एफेक्ट होईल, परंतु शिरशे गावातही घुसू शकतं. अशा अनेक गावांमध्ये पाणी लगेच घुसेल आणि तिथे पहिली म्हणजे पावसातच आपल्याकडे भात शेती होते. पावसाळ्यात भात शेतीचं पहिलं सुरुवात भात शेतीपासून नुकसान होणार. भात शेतीनंतर आजूबाजूला शेतकऱ्यांची घरं असतात, वस्ती आहे, गावठाणं आहेत, त्याच्यामध्ये घरांमध्ये पाणी घुसून पूर्णपणे घरामध्ये नासाडी होऊन <clears throat> जीवितहानी सुद्धा आणि वित्तीय हानी <clears throat> होऊ शकते. या बाबतीत आम्ही तहसीलदार कर्जत आणि पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडे पत्रव्यवहार पहिल्यांदा 29/2 केला. त्याच्यानंतर कुठलाही रिप्लाय आला नाही, म्हणून पुन्हा 4-5 दिवसांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो की आम्ही याबाबत तक्रार करत आहोत, शेतकरी तक्रार करत आहेत, शेतकऱ्यांच्याही काही लोकांच्या तक्रारी आहेत, परंतु त्यावर कुठलीच ऍक्शन न होता बिनदिक्कत तिथे काम चालू आहे. मग त्यात त्यांच्यामध्ये नेहमीप्रमाणे सरकारी गोष्टींमध्ये उत्तर असं येऊ लागलं की हा विभाग वेगळा आहे, तो आमचं महसूल म्हणजे तहसीलदारांनी सांगितलं ते जलसंपदाचं काम आहे, आमच्याकडे फक्त महसूलचं काम असतं. त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही असं असं काम, त्यांनी पहिले असंच उत्तरं दिली की येणे जागा आहे, आम्ही काय करणार. मग त्याच्यामध्ये आम्ही सगळी माहिती घेऊन सगळी आज मी आपल्याला इथे देतो की जे काही पूर नियंत्रण रेषेच्या गोष्टी आहेत त्याच्या नियमांचं कसं उल्लंघन झालंय आणि कसं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय. मग पुन्हा आम्ही पत्र दिलं की सांगितलं हे काम इलिगल आहे, तुमच्याकडनं कुठलंही काम होत नाहीये, आम्हाला उत्तर दिलं जात नाही, तर आम्ही उपोषणाला बसतो. म्हणजे काल आपण आपल्यालाही मी कळवलं होतं की 19 तारखेला उपोषणाला जर हे काम बंद होत नसेल किंवा योग्य असेल तर आमचं काही म्हणणं नाही, पण सर्व नियम जे प्रायमा फेसी सगळे आम्ही कागदपत्र काढल्यानंतर दिसतंय सर्व अटी शर्तींचा भंग, सर्व पूर नियंत्रण रेषेचा भंग आणि कुठली रॉयल्टी वगैरे काय त्याच्यामध्ये जे काही परमिशन्स किंवा काय लागतात त्याचा कुठलाही नाही आणि फक्त आमची जागा आहे म्हणून त्यात भरावाचं काम. आणि अगदी खात्रीशीर पद्धत म्हणजे आपल्या यांनी बोलतो की ही गोष्ट ही पूर्णपणे राजकीय वरदहस्तामुळे चालू आहे, नाहीतर सर्वसामान्य शेतकऱ्याची एखादं जर कुठलं काही बांधकाम केलं तर हेच अधिकारी एका दिवसात जाऊन ते काम पाडतात. आज तेच म्हणतायत की 3-3 नोटीस आम्ही दिल्यात. हे बघा, हे गुंटूरकर आहेत, जलसंपदा विभागाचे पत्र, याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आम्ही हे पूर्णपणे ब्ल्यू लाईन मध्ये काम असून हा सर्वे नंबर, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भराव किंवा परमनंट स्ट्रक्चर बांधता येणार नाही. हे काम केलेलं आपण जे आहे हे इलिगल आहे, हे ताबडतोब भराव काढून टाकण्यात यावा आणि तुम्ही परमनंट स्ट्रक्चर जे केलं ते काढून टाकण्यात यावं. 3 नोटिसा त्यांनी दिल्या तरी अजूनही आज तक आहेत. आपण जर इथून उठून गेलो तर तिथे काम चालू आहे. मग हे कशामुळे धनदांडग्यांकरता हे चालणार आहे का? प्रशासन धनदांडग्यांचीच काळजी घेत आहे का? जो बळीराजा आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्याच्यावर अन्याय होणार, गावकऱ्यांवरती अन्याय होणार आणि धनदांडगे येऊन इथे रिसोर्ट करणार, ही कुठली पद्धत? आणि आमचा हा सिस्टीमला विरोध आहे. ही सिस्टीमच्या बाबतीत जर अशा पद्धतीने सर्वसामान्यांना ट्रीटमेंट मिळणार असेल तर ती मान्य नाही. हे काम शेवटपर्यंत याचा आम्ही पाठपुरावा करणार. हे टोटली तुम्हाला मी पत्र देतो. याच्या पुढचं आंदोलन उद्या कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना भेटल्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स कसा येतोय, त्यानंतर आंदोलन किती तीव्रता वाढवायची हे त्याचं स्वरूप ठरेल. आणि निश्चित तुम्हाला इथे मी सांगतो की आम्ही अगदी टोकाचा विरोध, तीव्र विरोध करून सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता प्रामाणिक प्रयत्न करू आणि मंत्र्यांच्या भेटी घेऊ, कोर्टाचा दरवाजा ठोठवू, हरित लवादात जाऊ, सगळीकडे आम्ही जाणार. आणि हरित लवाद ही सर्वोच्च अथॉरिटी आहे याच्यामध्ये.
याप्रसंगी किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे, उत्तर रायगड किसान मोर्चा अध्यक्ष अतुल बडगुजर, किसान मोर्चा सरचिटणीस जनार्दन म्हस्कर, विधानसभा संयोजक किसान मोर्चा विनायक पवार, कर्जत तालुका अध्यक्ष किसान मोर्चा शिरीष कदम, उपाध्यक्ष उत्तर रायगड किसान मोर्चा हरिश्चंद्र मांडे, युवा मोर्चा शहर अध्यक्ष सर्वेश गोगटे, मिलिंद भोईर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.